दिल्लीच्या निवडणुकांचं वृत्तांत तुम्ही वाचताय, मी वाचतोय. मी त्याच्यामध्ये एक निष्कर्ष आता काढतोय सगळं वाचल्यानंतर, पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर, की यावेळेला दिल्लीची सत्ता ही आपकडे जाणार आहे, पण परत त्याचं कारण जे आहे ते दलित आणि मुस्लीम हे भाजपबरोबर यायला तयार नाहीत, ते काँग्रेसबरोबर पण जायला तयार नाहीत आणि त्यामुळे ते आपबरोबर जाणार आणि निर्विवाद असं बहुमत त्यांना मिळवून देणार. लक्षात घ्या, या पुढल्या काळामधल्या सगळ्या निवडणुकांमध्ये दलित आणि मुस्लीम हे एकत्र जर आले तर कुठल्याही पक्षाला पराभूत करू शकतात किंवा विजयी करू शकतात. भाजपला या दोन्हीमध्ये स्थान आहे. मुसलमानांमध्ये तर कधीच नसेल, दलितांमध्ये सुद्धा आहे की नाही हा शंकेचा विषय आहे. संविधान प्रश्नावर तर ते चिडलेच होते. बघूया काय होतं, पण आपचा विजय नक्की हे पुन्हा पुन्हा सांगतो.